सलग सातव्या दिवशी शुक्रवारी 16 मे 2025 रोजी दुपारनंतर khed तालुक्यात पावसाने पुन्हा एकदा चांगलेच झोडपून काढले. चाकण व RAJGURUNAGAR शहरात सखल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले होते. चाकणमध्ये पुणे नाशिक महामार्गावर सेवा रस्ते अक्षरशः पाण्याखाली गेले होते. राजगुरुनगरजवळ शिरोळी फाटा भागात बसेस बंद पडल्यानं वाहतुकीचे 3 तेरा झाले होते. शिरोली भागात 2 तास वाहतूक कोंडी झाली होती. khed तालुक्याच्या पश्चिम भागाला या पावसाने शुक्रवारी देखील पुन्हा झोडपून काढले. चाचकमान परिसरात ढगांचा गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने शेतशिवार जलमय झाले होते. कमान येथील ओढ्याला पूर आला होता. काळूस भागातील बाजरीचे खूप मोठे नुकसान झाल्याचे स्थानिक शेतकऱ्यांनी कळवले आहे.
khed तालुक्याच्या सर्वच भागात मागील 6 ते 7 दिवसांपासून एखादा अपवाद सोडल्यास जवळपास दररोज अवकाळी पाऊस हजेरी लावतोय. अनेक भागात शुक्रवारी 16 मे 2025 रोजी दुपारीच आकाशात काळेकुट्ट ढग दाटून येऊन मुसळधार अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान होत आहे. बाजरी अनेक शेतात कोलमडून पडली आहे. पावसाळी वातावरणामुळे तापमान घसरलंय. दरम्यान पुढील काही दिवस अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आता भर पडली आहे. कांदा आणि बाजरीची काढणी झाल्यानंतर हा पाऊस शेतीसाठी उपयुक्त असल्याचं शेतकरी सांगतात. मागील काही दिवसातील वादळी वाऱ्यामुळे पिके आडवी झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसल्याचं दिसून येत आहे. उन्हाळी पिके, भुईमूग, पालेभाज्या, कांदा, बाजरी आणि आंब्याचं पावसामुळे नुकसान झालंय. मागील 3 ते 4 दिवसांच्या वादळी वाऱ्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. अवकाळी पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी नालेसफाईचे पितळ देखील या अवकाळी पावसामुळे उघडं पडलंय. महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहत असल्याचं चित्र चाकण परिसर आणि औद्योगिक भागात पाहायला मिळत आहे.